Halad Rusali Kunku Hasal या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, कृष्णा ही शहरात कामानिमित्त चाललेली असते, परंतु तिला एकही बस थांबत नाही. तिकडून दुष्यंत गाडीने शहरामध्ये निघालेला असतो. हे पाहताच कृष्णा म्हणते, ओ मुंबई पुणेवाला पाहुणं, मला पण घेऊन चला ना शहरात. आता दुष्यंतने गाडी थांबवलेली असते. फोनवरती तो म्हणतो, गाडीमध्ये पेट्रोल नाही आहे म्हणून मी गाडी थांबवलेली आहे. कृष्णा म्हणते, मी तुम्हाला कुठूनही कसंही पेट्रोल आणून देते, मला पण शहरामध्ये घेऊन चला, माझं काम आहे. तेव्हा दुष्यंत तयार होतो. आता कृष्णाने कुठून तरी पेट्रोल आणून दिलेलं असतं, गाडीमध्ये भरतात आणि कृष्णाला घेऊन दुष्यंत निघालेला असतो. परंतु कृष्णा म्हणते, हो मुंबई पुणेवाला पाहुणं, या काचाखाली घेणं मला कसं तरी होत आहे. तेव्हा दुष्यंतचा गाडीचा ब्रेक लागतो आणि कृष्णा ही दुष्यंतच्या अंगावरती आलेली आपल्याला पाहायला मिळते. तर दोघांमध्ये अशी खूप छान अशी जवळीकता निर्माण झालेली आहे. कृष्णा आणि दुष्यंत हे आता एकमेकांकडे पाहत आहे. येणाऱ्या भागामध्ये सर्व अपडेट आपल्याला मिळणारच आहे, त्यासाठी आपल्यासोबत कनेक्टेड राहा.